नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सध्या महाराष्ट्रामध्ये बारामती हे मध्यवर्ती केंद्र बनलेलं आहे आणि तिकडच्या निवडणुकीविषयी सगळ्यांचं लक्ष त्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. प्रचारामध्ये काय होते, कोण कोणावर काय आरोप करते, कोण कोणाची काय पोलखोल करते, याविषयी सगळ्यांच्या मनात उत्सुकता असते. आणि याचं कारण स्पष्टच आहे, ते म्हणजे पवार कुटुंबामध्ये जो एक प्रकारे अंतर तयार झालं आणि अजित पवार हे वेगळे झाले, शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे वेगळे झालेत, तर त्यामुळे एकमेकांवर हे आरोप प्रत्यारोप होत असतात. आता अजित पवार हे सुनेत्रा पवारांचा प्रचार करतायत. सुनेत्रा पवार म्हणजे त्यांच्या पत्नी आता तिथे निवडणुकीला उभ्या राहिलेल्या आहेत, तर त्यांच्या प्रचाराचा धुरळा जो आहे तो उडालेला आहे. त्यात त्यांचे दोन्ही पुत्रसुद्धा सहभागी झालेले आहेत, तेही प्रचाराला लागलेले आहेत आणि इकडे सुप्रिया सुळे सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार करतायत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अजित पवारांनी काही मुलाखती दिल्या आहे, आपण पाहिलं, त्या मुलाखती ऐकलेल्या आहेत आपण आणि त्याच्यात कशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसने 2014, 2017 किंवा 2019मध्ये भूमिका घेतली महाराष्ट्रातल्या राजकारणात आणि त्या भूमिकेमुळे कसं सगळं राजकारण बदललं हे ते वारंवार सांगतायत. आणि तिकडे सुप्रिया सुळे किंवा शरद पवार यांच्या बाजूने इतर सुद्धा अनेक नातेवाईक तयार झालेत जे अजित पवारांवर टीका करतायत, त्यांना कुठेतरी लक्ष्य करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांनी कशी चूक केलेली आहे सांगण्याचा प्रयत्न करतायत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अजित पवारांच्या सोबत मात्र कुटुंबातले बाकी कोणी सदस्य नाही आहेत. त्यांचं जे काय कुटुंब आहे, सुनेत्रा पवार, दोन मुलं आणि स्वतः अजित पवार हेच प्रचाराला लागलेले दिसून येतात. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांचे एक पुत्र जय पवार यांनी आता मैदानात थोडी पुढे उडी घेतलेली आहे, एक पुढे पाऊल टाकलेलं आहे आणि त्यांनी थेट शरद पवारांवर आणि सुप्रिया सुळेंवर म्हणजे आपल्या आजोबांवर आणि आत्यावर त्यांनी टीका केलेली आहे. आणि टीका जर आपण ऐकली तर ती त्यातून लक्षात येतं की अजित पवार जशा पद्धतीने एक स्पष्टपणे बोलतात, थेट बोलतात, परखडपणे बोलतात असं आपल्याला जाणवतं आणि त्याच्यामध्ये कुठेही सुप्रिया सुळेंप्रमाणे एक ओशाळवाणं हसू असतं त्याच्यात किंवा ओढून ताणून काहीतरी हसल्यासारखं त्या दाखवतात, म्हणजे तो एक प्रकारे थट्टेचा विषय असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर तसं कुठे नाही, अजित पवार एकदम थेट बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. तसंच थेट विधान हे जय पवार यांनी सुद्धा केलेलं आहे. तर शरद पवारांवर म्हणजे आपल्या आजोबांवर त्यांनी जे टीका केली, टिप्पणी केली ती अशी होती की ते म्हणाले की जो पहाटेचा शपथविधी झाला, अजित पवार आणि Devendra Fadnavis यांचा जो शपथविधीचा सोहळा झाला त्या सोहळ्यामध्ये अजित पवार हे सहभागी झाले आणि त्याबद्दल अजित पवारांना दोष देण्यात येतो की अजित पवारांनीच तो निर्णय घेतला आणि ते फडणवीसांसोबत गेले, त्यांनी शपथ घेतली वगैरे वगैरे. पण हे अजित पवारांनी एकट्याने कसं काय केलं असतं? जर ते एकट्याने केलं असतं तर मग त्यांना पुन्हा उपमुख्यमंत्री केलं असतं का, असा सवाल जय पवार उपस्थित करतात. आणि तो सगळ्यांच्याच मनातला प्रश्न आहे की खरोखरच अजित पवारांमध्ये जर स्वतःच जाऊन हा निर्णय घेण्याची क्षमता असती तर मग त्यांच्यावर निश्चितपणे पवार हे रागावले असते, शरद पवार रागावले असते आणि त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं नसतं, पक्षामध्ये स्थान दिलं नसतं, पण त्यांना उपमुख्यमंत्री केलं गेलं. मग एवढी मोठी जबाबदारी पण त्यांच्यावर सोपवण्यात आली. आणि नंतर तर आपण पाहतोच आहोत की विरोधी पक्षनेते पण ते झाले जेव्हा Eknath SHinde मुख्यमंत्री झाले तेव्हा. म्हणजे अशा पद्धतीने जय पवार प्रश्न उपस्थित करतात की जर स्वतः अजित पवार स्वतःच्याच निर्णयातून हे ठरवून तिकडे गेले असते पहाटेच्या शपथविधीसाठी तर त्यांना ही संधी मिळाली नसती उपमुख्यमंत्री पदाची. याचा अर्थ शरद पवारांनीच त्यांना ते सांगितलं की तुम्ही जा शपथविधीसाठी, शपथविधीला उभे राहा. आणि मग पुढचं काय ते राजकारण जे घडलेलं आहे ते आपण पाहिलेलंच आहे. आणि याच्यात जय पवार एक जे विधान करतात, एक वाक्य त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करतात, ते म्हणजे साहेबांचं काम जे आहे ते तुम्हाला माहितीच आहे, साहेब कशा प्रकारचे नेते आहे ते तुम्हाला माहितीच आहे, असंही ते म्हणतात. म्हणजे शरद पवारांनी कशी चाल खेळली, अजित पवारांना कसं पाठवलं पहाटेच्या शपथविधीसाठी, यावर ते शिक्कामोर्तब करतात, याकडे बोट दाखवतात. म्हणजे हा एक महत्वाचा मुद्दा जो आहे तो त्यांनी उपस्थित केलेला आहे. म्हणजे यापूर्वी जय पवार हे काही अशा पद्धतीने बोलण्यासाठी प्रसिद्ध नाहीयेत किंवा आता इतके सगळं घडामोडी घडतायत इतक्या महिन्यापासून, त्यावेळेलाही जय पवार काही बोललेले नाहीयेत. पण आत्ता मात्र त्यांनी हे विधान थेट आपल्या आजोबांवरच केलेलं आहे. त्याशिवाय ते सांगतात की जेव्हा अजित पवारांवर ED ची कारवाई झाली त्यावेळेला अजित पवार आणि छगन भुजबळ ED च्या कार्यालयात गेले होते, त्यांच्यासोबत बाकी कोणी गेले नाहीत परिवारामधले. पण जेव्हा रोहित पवारांवर कारवाई झाली, त्यांना बोलावण्यात आलं, समन्स पाठवण्यात आलं ED कडून, तेव्हा मात्र सुप्रिया आत्या गेल्या होत्या, त्यानंतर प्रतिभाजी गेल्या होत्या, स्वतः साहेब गेले होते, म्हणजे शरद पवार गेले होते. पण अजित पवारांच्या सोबत मात्र कोणतंही कुटुंब गेलं नाही. मग आज जे सगळं आवाहन केलं जाते भावनिक की बघा कसे अजित पवार सोडून गेलेत आम्हाला, आम्ही सगळे कुटुंब कसं एकत्र आहोत, मग अजित पवारांबद्दल आपण भावनिक का होऊ नये असा सवाल जय पवार उपस्थित करतात. ते का भावनिक होऊ नये? कारण त्यांच्याबद्दल सातत्याने दुय्यम वागणूक त्यांना देण्यात आली आहे. असंच जय पवार यांना म्हणायचे की ED ची एवढी कारवाई झाली पण त्यावेळेला कोणीच परिवारातला सदस्य त्यांच्यासोबत नव्हतं, पण रोहित पवारांवर कारवाई झाल्यावर सगळेच त्यांच्यासोबत गेले आणि आपण हे पाहिलेलं आहे. हे काय जय पवार म्हणतायत म्हणून नव्हे, संविधानाची प्रत त्यावेळेला सुप्रिया सुळेंनी रोहित पवारांच्या हाती दिली होती. तर हे सगळं जय पवार सांगण्याचा प्रयत्न करतायत. मग अशा वेळेला भावनिक आपण अजित पवारांबद्दल का होऊ नये, सुनेत्रा पवारांबद्दल का भावनिक होऊ नये असा प्रश्न ते उपस्थित करतात.
आणि त्याच वेळेला सुप्रिया सुळेंबद्दलचं सुद्धा एक महत्त्वाची घटना ते सांगतात या प्रचारादरम्यान. या ठिकाणी प्रचार करत असताना एके ठिकाणी हे दोघंही एकत्र आले, म्हणजे जय पवार एका बाजूने प्रचार करत होते, दुसरीकडे सुप्रिया सुळे चालल्या होत्या. त्याच वेळेला एके ठिकाणी एका देवासमोर नारळ ठेवण्याची तिथे प्रसंग होता. त्यावेळेला जे जय पवारांना त्या उल्लेखून म्हणाल्या सुप्रिया सुळे की त्या नारळ त्यांनाच ठेवू द्या पहिल्यांदा, आणि तेव्हा जय पवारांनी त्या देवासमोर नारळ ठेवला, डोळे मिटले, हात जोडले. त्याच वेळेला सुप्रिया सुळे म्हणाल्या की जय कसा आहेस, बाकी कसं चाललंय. त्याबरोबर जय पवारांनी डोळे उघडले, पण त्यांच्या लक्षात आलं की सुप्रिया सुळे ह्या त्यांना बोलत नाहीयेत, तर त्यांच्या बाजूला उभे असलेले जय पाटील नावाचे बारामतीचे राष्ट्रवादीचे एक पदाधिकारी आहेत, त्यांच्याबद्दल बोलतायत, त्यांच्याशी बोलतायत असं दिसून आलं. पण नंतर मात्र याचे व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाले तेव्हा त्यात दाखवण्यात आलं की सुप्रिया सुळेंनी जय पवारांची विचारपूस केली, अशा पद्धतीने बातमी चालवण्यात आली. मग जय पवारांनी त्यावर नाराजी व्यक्त केली की सुप्रिया सुळेंनी माझ्याशी तर त्या बोलल्या नाहीत, मी नारळ ठेवल्या, डोळे मिटले आणि त्या जय कसा आहेस असं म्हणाल्या, जय कसं चाललंय असं विचारतात, त्या कोणाला विचारतायत तर बाजूला उभे असलेल्या जय पाटलांना. पण मी डोळे उघडल्या, मला दिसून आलं की त्या मला विचारत नाहीयेत, पण व्हिडिओ मात्र चालवण्यात आला की माझी विचारपूस करण्यात आली. म्हणजे सुप्रिया सुळे कशा पद्धतीने वागल्या हे खोटं बोलण्याची आवश्यकता का होती, त्यांना अशा पद्धतीने खोटी बातमी चालवण्याची आवश्यकता का होती, हे जय पवार विचारतात. म्हणजे ह्या ज्या घटना त्यांनी सांगितलेल्या आहेत यातून स्पष्ट दिसून येतं की आता जय पवार हे अशा पद्धतीने मैदानात उतरलेले दिसून येतात. आणि मग त्यात चुकीचं काय आहे? ते जर शरद पवारांना आरोप करत असतील, सुप्रिया सुळेंवर आरोप करत असतील किंवा अशा पद्धतीने त्यांचे एका घटनेतून त्यांचं चुकीचं वर्तन दाखवून देत असतील तर त्यात चूक काय आहे? म्हणजे कुटुंबाने एकमेकाप्रती चांगलं बोलायला पाहिजे, कुटुंब सगळं एकत्र असलं पाहिजे, ह्यात काहीच हरकत नाही. पण जे झालंय ते झालेलंच आहे. आता अजित पवारांवर सगळेच कुटुंब, पवार कुटुंब जे आहेत ते एकत्र होऊन टीका करतायत. मग अशा वेळेला जय पवारांनी जर ही भूमिका घेतली तर त्यात काय चूक आहे? पण याच्यामध्ये जय पवारांनी ही जी विधानं केलेली आहेत, हे जे काही सगळ्या घटना सांगितलेल्या आहेत, यातून ते हेच सांगण्याचा प्रयत्न करतात की ते आपल्या वडिलांप्रमाणेच स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, स्पष्टपणे बोलतात, थेट बोलतात. कुठे बाबा आपल्या आजोबांबद्दल कसं असं बोलणार आपण किंवा आत्याबद्दल कसं काय बोलू शकतो आपण, म्हणून ते गप्प बसले नाहीत, तर त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं. यातून हे दिसून येतं. म्हणजे बाप से बेटा सवाई आहेत हेच याच्यातून दिसून येत नाही का? तुम्हाला काय वाटतंय हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.